नमस्कार, मी sachin shinde. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं महाराष्ट्र लाईव्ह वन हे यूट्यूब चॅनल.
राज्याच्या राजकारणात सध्या एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा तर दुसरीकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनोमिलन होणार असल्याच्या चर्चांना पेव फुटलेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याची चर्चा केली जात आहे. अशातच दहा जूनला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन असल्याने मोठी राजकीय घडामोड घडणार असल्याची देखील चर्चा आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वर्धापन दिन असल्याने या दिनाने औचित्य साधत एकत्र येणार अशीही एक चर्चा सुरू आहे. मात्र या उलट दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने वर्धापन दिनानिमित्त जोरदार तयार करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने पुण्यातील बालेवाडी क्रीडा संकुल येथे मोठ्या थाटात यंदाचा वर्धापन दिन साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा कार्यक्रम आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून पक्षाचे अध्यक्ष अजित पवार हे दिशा निवडणुकीच्या दृष्टीने दिशा काय असेल याची माहिती देणार आहेत. या कार्यक्रमासाठी विविध जिल्ह्यांमधून कार्यकर्त्यांची मोठी फौज पुण्यात दाखल होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने देखील वर्धापन दिनाची जय्यत तयारी करण्यात आली. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे वर्धापन दिनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, कार्याध्यक्ष सुप्रिया सुळे, प्रांत अध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह पक्षाचे सर्व खासदार, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.